नमस्कार मित्रांनो, मी शरद सपकाळे. आपण नाशिकमधल्या आशावाडी या गावामध्ये आज रामशेज किल्ल्याच्या समोरच एक्झॅक्ट आपला एक प्लॉट आहे आणि तिथं आपले एक मित्र आहे आकाश सानप, त्यांचे रिलेटिव्ह बोडके साहेब आपल्याबरोबर आहेत. त्यांचा हा प्लॉट आहे की जिथं त्यांनी आपले काही वेस्टीजचे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना त्याच्यामध्ये काही बदल मिळाले, चांगले रिझल्ट मिळाले. तर आपण एक काम करूया, आपण त्यांच्याशीच बोलूया की त्यांनी आपले कुठले प्रोडक्ट वापरले आणि त्यांना कितपत ते समाधानी आहे किंवा त्यांना काय वाटतं त्याच्याबद्दल. बोडके सर, आपलं एक माध्यम आहे व्हिडिओ बनवण्याचं की जे लोक अजूनही हे प्रोडक्टपासून वंचित आहेत आपण त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवणार आणि आपल्याला काय अनुभव आला आपण ते त्यांच्याबरोबर शेअर करूया.
वंचित.
माझ्याबरोबर आहेत बोडके सर आणि त्यांचे चिरंजीव आहे
मयूर.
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 ठीक आहे. सर, तुम्ही आतापर्यंत कुठले कुठले प्रोडक्ट वापरले आणि तुम्हाला काय वाटलं शेतीमध्ये वापरून?
हे agro
Agri 82 वापरलंय आणि मॉस याचा स्प्रे केला आम्ही एकदा, आणि ते म्हणजे बारीक कंद असतानाच त्याचा स्प्रे केला आणि त्याच्यानंतर 15-20 दिवसामध्ये एकदम भारी आलं त्याचं एकदम म्हणजे.
दीड 1-1.5 किलोचा तर 2 किलोपर्यंत गड्डा झालेला आहे.
अच्छा, म्हणजे त्याची जी साईज आहे ती वाढण्यास मदत मिळाली.
वाढण्याची मदत मिळाली.
जसं ॲग्री 82चं काम आहे स्प्रेड करण्याचं आणि आपण जे पण औषधं किंवा पोषक वगैरे देतो त्यांना झाडांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो, बरोबर.
पोचवण्याचं काम कर.
त्याच्यानंतर हे दुसरं एक प्रोडक्ट आहे ह्युमिक, हे तुम्ही सोडलं होतं का?
हां, सोडलं होतं ना मग ज्या आज तुम्ही ज्या दिवशी दिला ना त्या दिवशी त्याची ड्रेसिंग केलेली होती.
हा हो, आम्ही ड्रिचिंगद्वारे सोडलो,
ड्रेचिंग केली, बरोबर.
ड्रिचिंगद्वारे सोडलो,
म्हणजे आम्ही एक 8 ते 10 दिवसापूर्वी आलो होतो तुमच्याकडं, त्यावेळेस केले.
ड्रेसिंग केली. हां,
तर मला एक सांगा सर, तुम्ही Agri 82, ह्युमिक आणि मॉस हे तिघांचं तुम्ही स्प्रे केलेलं आहे याच्यावर.
मग नाही, फक्त हे दोन्ही सोडलेले होते आणि त्याच्यामुळं
ओके. तर मला एक सांगा, पहिलेच्या शेतीमध्ये आणि आत्ताच्या ह्या पिकामध्ये तुम्हाला फरक वाटतो का या प्रोडक्टमुळे?
फरक वाटतो ना, चांगला फरक वाटतो.
कितपत फरक वाटतो?
म्हणजे जवळजवळ 50% तरी फरक जाणवतो चांगला
म्हणजे तुम्हाला 8 दिवसामध्ये 50% रिझल्ट मिळाला आहे, तुम्ही अजून पुढे
रिझल्ट मिळाला.
कारण हे
वापरणारच आहे.
आता हे पुढं इकडून पुढं आहे ना, जर आम्हाला सक्सेस म्हणजे काय याच्यात किंवा हे झालं ना तर मग ही दुसरं कंचच सोडून वापरायचं नाही.
गणेश सर, तुम्ही थोडासा एक व्हिडिओ फिरवून पण घ्या की बघा त्यांचं फ्लॉवर किती छान फुललेलं आहे.
आणि माळकंडी रानाच्या दृष्टीने ना कण भारी झाला आणि माल चांगला झाला असं.
कंद भारी झाले. काळवटात आम्ही जे खालच्या वावरात लावतो ना ते काळवट आहे एकदम, त्याच्यात एवढा भारी कंद नाही होत, कारण
अच्छा,
नाही झाला,
तुमचे इडं प्रोडक्ट वापरले ना त्याच्यामुळे भारी कंद झाले.
आता सरांचा जो प्लॉट आहे तो डोंगराच्या एकदम पायथ्याशी आहे आणि उताराला आहे. इथली जमीन आणि पाण्याचा निचरा हा जास्त असल्यामुळे इथं आहे ना पाणी टिकून राहत नाही जमिनीमध्ये.
टिकून राहत नाही.
तरी आपल्या प्रोडक्टमध्ये 8 दिवसामध्ये त्यांना खूप चांगला रिझल्ट आला आहे आणि त्यांनी आता फ्लॉवर लावलेली आहे. त्याच्यानंतर अजून टमाटे वगैरे पण आहे त्यांचे, तिथं त्यांनी आपले प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली आणि यातून त्यांना जसा जसा रिझल्ट येईल आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस त्यांना पूर्ण 100% रिझल्ट येईल त्यावेळेस आपण त्यांचा पुन्हा एकदा व्हिडिओ बनवूया.
कोबी व्हिडिओ
आणि तुम्ही त्या साईडला पण एक नजर फिरवू शकता की त्यांनी जी लागवड केली आता ती 4 ते 5 दिवसाची आहे.
कोबीची
फ्लावरचे, तरी त्यांचे झाडाची जी वाढ आहे ती अतिशय उत्तम झालेली आहे आणि ते या प्लॉटमध्ये जे काही रिझल्ट मिळतोय त्यांना त्यातून समाधानी आणि ते आता आपल्या टमाट्याला आणि पुढच्या ज्या बागेला आहे पूर्ण ट्रीटमेंट आपली घेणार.
पूर्ण ट्रीटमेंट आपली.
मला एक सांगा ना सर, जर कधी जर तुमच्या एरियातले कुठले शेतकरी त्यांना जर तुमच्याशी बोलायचं आहे किंवा तुमच्या प्लॉटमध्ये येऊन तुमच्याशी भेटून काय वापरलं ते बघायचं असेल किंवा बोलायचं असेल तर तुम्ही तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगू शकता का?
प्लॉट सांगा ना.
सांगा ना सरांना.
9011.
नाव सांगा सर.
संजय किसन बोडके, आशेवाडी.
9011399526 मोबाईल.
पुन्हा एकदा सांगा.
9011399526.
526.
जर कोणाला सरांशी बोलायचं असेल आणि प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही कधी पण येऊ शकता, सरांशी बोलू शकता आणि त्यांनी कशा पद्धतीने त्याचा वापर केला ते तुम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊ शकता. धन्यवाद.